समाजासाठी करून गेले ते भीम होते, माणसाला माणूस बनून गेले ते भीम होते. आपण फक्त इतिहास वाचला मित्रांनो, इतिहास घडवणारे भीम होते. जय भीम, मी अनिकेत, ठळक वार्तामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक असं नाव ज्यांनी 5000 वर्षाचा इतिहास अवघ्या 50 वर्षातच बदलला. खरं तर ज्यांनी या देशाला, ज्यांनी या जगाला डॉक्टर भीमराव आंबेडकर दिले, आज त्या पवित्र जागेवरती मी उभा आहे. म्हणजेच मातोश्री भीमाबाई आंबेडकर यांची जन्मस्थळ मुरबाड येथील आंबे टेंभे गावात सध्या मी आहे. सध्या आपण पाहू शकतो की हा ऐतिहासिक वारसा सांगणारी ही पवित्र अशी भूमी आहे, परंतु या घराची अवस्था जर आपण पाहाल तर अतिशय दयनीय अशी पाहायला मिळते. खरं तर मताचं राजकारण करणारे मंडळी, लोकप्रतिनिधी मतांच्या वेळेस, राजकारणाच्या वेळेस आश्वासन देतात की आम्ही येथे ऐतिहासिक वास्तू बनवू, आम्ही येथे ऐतिहासिक असा वारसा जपण्याचं काम करू. परंतु जर आपण मुळात पाहिलं तर ही जी जागा आहे ती आपला अखेरचा घटका मोजते की काय, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. सध्या मी याच वास्तूमध्ये उभा आहे ज्या ठिकाणी भीमाबाई आंबेडकर यांचा जन्म झाला होता. खरं तर भीमाबाई आणि रामजी यांना जे पुत्र झाले होते ते पुत्रच म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि सध्या ही अवस्था आपण पाहू शकतो की त्यांच्या घराची जी स्थिती आहे अतिशय खडतर आहे, अतिशय बिकट अशी पाहायला मिळते. एकीकडे प्रशासन जे आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती राजकारण करतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याशिवाय राजकारण पूर्णच होऊ शकत नाही, परंतु मताचं राजकारण करणारी मंडळींसाठी एक आव्हान असेल की तुम्ही या ठिकाणी येऊन या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ऐतिहासिक अशा आजोळ्याची दखल घेतली पाहिजे. खरं तर प्रामुख्याने जर पाहिलं तर या ठिकाणी ज्यांचं वारस आपण म्हणतो, डॉक्टर बाबासाहेबांचे वारस जे प्रकाश आंबेडकर आहेत, तेही कधी या ठिकाणी आले नसल्याने यांचे जो वारस आहे, जे यांचे परिवार आहे, यामध्ये नाराजी पाहायला मिळते. खरं तर बाकीच्यांकडून काय अपेक्षा करणार जर स्वतः प्रकाश आंबेडकरच या ठिकाणी आले नसतील तर. खरं तर ही अवस्था पाहू शकतो की हे घर जे आहे ते आपलं शेवटचा घटका मोजते. 150 वर्षापूर्वीचं हे घर, ऐतिहासिक वारसा सांगणारं हे घर आहे, परंतु प्रशासनाचं अक्षम्य असं दुर्लक्ष जे आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. कट. प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर भीमाबाई यांचा जन्म याच ठिकाणी झाला होता. खरं तर प्रशासनाची जबाबदारी होती की याला एक ऐतिहासिक वास्तूचा दर्जा मिळाला पाहिजे होता, परंतु मुळात तसं झालं नाही. आजही हे घर पाहिलं तर आहे त्या पडक्या अवस्थेतच आहे. खरं तर मतांचं राजकारण करणाऱ्या मंडळींना पुन्हा एकदा विनंती असेल की या वास्तूची त्यांनी देखभाल केली पाहिजे, याला एक आंतरराष्ट्रीय स्मारक म्हणून देखील घोषित केलं पाहिजे. कारण ही ज्या भीमाईंमुळे आपल्याला बाबासाहेब मिळाले, ज्यांच्यामुळे हा देशाची घटना लिहिली गेली, ज्यांच्यामुळे महिलांना स्वातंत्र्य मिळाले, ज्यांच्यामुळे कामगारांना त्यांचे हक्क मिळाले, आंधळा बोलू लागला, बघू लागला, चालू लागला, ते सर्व श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असताना त्यांच्या आईचे वारस म्हणजेच भीमाबाईंचं हे जे जन्मस्थळ आहे त्याची अशी जर दुरवस्था असेल, त्या घराची अशी अवहेलना असेल, तर प्रश्न एक जनता म्हणून, प्रश्न एक पत्रकार म्हणून उठवणं महत्वाचं असं वाटतंय. तुर्तास इतकंच. प्रशासनाला आवाहन असेल, विनंती असेल की त्यांनी एकदा पाहावं. खरं तर जो वारसा प्रकाश आंबेडकर स्वतः म्हणवतात, बाबासाहेबांचा नातू म्हणून म्हणवतात, तेच या ठिकाणी कधी फिरकले नसल्याने या गावातील लोकांची, या ग्रामस्थांची, या परिवाराची अतिशय रोष म्हणता येईल की त्यांनी देखील या ठिकाणी येऊन एकदा तरी व्हिजिट करावं अशी विनंती असेल. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, thalakvarta, Murbad.